नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
केंद्र व राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रति थेंब अधिक पीक घेण्यासाठी तुषार व ठिबक योजना राबवण्यात येते. जिल्ह्यातील 6621 शेतकऱ्यांचे 2023-24 मधील ठिबक सिंचनचे 20 कोटी 6 लाखांचे अनुदान रखडले आहे. ठिबकचे अनुदान कधी मिळणार याची प्रतीक्षा शेतकरी करू लागले आहेत. शेतकऱ्यांनी पाण्याचा संरक्षित वापर करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत 80% अनुदानावर ठिबक तुषार संच पुरवण्यात येतात. शेतकऱ्यांनी पाण्याचा संरक्षित वापर करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत 80% अनुदानावर ठिबक तुषार संच पुरवण्यात येतात. महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सोडत लॉटरी पद्धतीने निवड केली जाते. निवड झाल्यानंतर खरेदी प्रक्रिया होते. त्यानंतर लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित करण्यात येते. हे अनुदान केंद्र व राज्य शासन वितरित करते. मात्र काही महिन्यापासून या योजनेच्या अनुदानाला ब्रेक लागला आहे. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून सोडत काढलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. जिल्ह्यातील 7007 शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन योजनेत लाभ घेतला होता. त्यापैकी 387 शेतकऱ्यांना 96 लाखांचे अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले आहे. गेल्या वर्षी ठिबक संच विक्रेत्यांचे पैसे काहीतरी जुळवाजुळव करून भागविले आहेत, परंतु ते अनुदान स्वरूपातील पैसे आज मिळतील उद्या मिळतील या आशेने लाभार्थी शेतकरी वाट बघत आहेत. अजूनही अनुदान न मिळाल्याने संबंधित शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागली होती, त्यामुळे अनुदान रखडले. दरम्यान 31 मार्च पूर्वी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणे अपेक्षित होते. ठिबकचे अनुदान वर्ग करण्यासाठी जिल्हा कृषी विभागाने कोणत्याही हालचाली केल्या नाहीत, त्यामुळे अनुदान अडकले. आता आचारसंहिता संपली, पण अनुदान मिळण्यासाठी कृषी विभागाने पाठपुरावा करावा अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. शेतकऱ्यांच्या कृषीकडे चक्रा. ठिबकचे अनुदान कधी जमा होणार याची माहिती घेण्यासाठी शेतकरी कृषी विभागामध्ये हेलपाटे मारत आहेत, परंतु शासनाकडून अनुदान मिळाले नाही. त्यामुळे अनुदान कधीपर्यंत मिळेल हे सांगणे कठीण आहे, अशी उत्तरे मिळत असल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.